सुपरसिद्ध स्टार v.v.s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मित्रांनो, पाहू शकता सध्या मे महिन्यातच पाऊस चालू आहे. हे पावसा, सध्या मे महिन्यात पाऊस पडतोय खरा, पण 4-5 दिवस जरा थोडा उघड, आमच्या शेताची पेरणी होऊ दे, आमच्या शेताची मशागत होऊ दे, मग थोडा थोडा पड, एकदम एवढा पडू नको. मित्रांनो, पाहू शकता पाऊस असा कधीच पडला नव्हता मे महिन्यात, आता तो पाऊस पडायला लागलेला आहे. काय हरकत नाही मित्रांनो, पाऊस हा पडलाच पाहिजे, नाही असं नाही, पण मित्रांनो तुम्हाला सांगतो मे महिन्यात पाऊस पहिल्यांदाच इतका जोरात पडतोय प्रमाणाच्या बाहेर, ते बी राजगुरुनगर, खेड, पुणे जिल्ह्यात भरपूर असा पडतोय. मित्रांनो तुम्हाला सांगतो मित्रांनो, वातावरण सध्या पावसाचं आहे, तुम्ही आवश्यकता असेल तरच बाहेर पडा, नाही तर पडू नका. मित्रांनो तुम्हाला सांगतो, आवश्यकता असेल तरच बाहेर पडा, कारण का पाऊस भरपूर आहे, लोक जास्त प्रमाणात पावसात बाहेर पडतात आणि अचानक काहीतरी होऊ नये. मित्रांनो, जून जुलै जायचा आहे अजून. मित्रांनो, भरपूर असा पाऊस आहे. तुम्ही v.v.s मामा पॉईंट आहे, मला v.v.s मामा इंस्टाला फॉलो करा, v.v.s mama 351 यूट्यूबला सबस्क्राईब करा, v.v.s मामा ॲड फॉलो करा फेसबुकला. मित्रांनो, माझं एक एकच अकाउंट आहे, लोकांनी माझी 5-5 10-10 20-20 अकाउंट उघडलेले आहे. मित्रांनो, तुम्ही मला सहकार्य करा, मी तुम्हाला सहकार्य करेन. मित्रांनो, हे एक जीवन आहे, हा एक आपला परिवार आहे. मित्रांनो, मला रोज इथनं हे हायवेला, पुणा नाशिक हायवे v.v.s मामा पॉईंटला मी रोज चालायला असतो. मित्रांनो, तुम्ही मला फॉलो करा, इंस्टाला करा, यूट्यूबला करा, फेसबुकला करा. मित्रांनो, मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहे. मित्रांनो, पाहू शकता ही आमची जमीन आहे. मित्रांनो, हे आमचं रान आहे. पहा मित्रांनो, किती आनंद वाटतो, असा निसर्ग पाहायला मिळत नाही. आमच्या इकडे रानात बिबट्या असू, कोल्हे असू, लांडगे असू, भरपूर असे मोर आहेत. मित्रांनो, सर्वांनी आपापल्या परीने आपापल्या मोरांना खायला टाका, त्यांचं रक्षण करा. राष्ट्रीय पक्षी आहे, बघायला मिळत नाही पक्षी. मित्रांनो तुम्हाला सांगतो, पहा मित्रांनो, जीवनाचा एक आनंद आहे हा निसर्ग आहे, हवामान आहे, चांगला आहे. आज जरा थोडा पाऊस उघडलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला आवर्जून विनंती आहे, भरभरून व्यायाम करा, भरभरून कष्ट करा, आपल्याला जेणेकरून आपल्याला आपल्या शरीराला हे जीवन एकदाच आहे, परत परत नाही. मित्रांनो, संपूर्ण आपल्या आईवडिलांची सेवा करा, गुरुजनांची सेवा करा, आपल्या मुलांना आपल्या मुलींना चांगलं शिक्षण द्या, आपल्या पत्नीला आपल्या मुलांना व्यवस्थित हे करा, समजून घ्या आणि आपला परिवार समजून आपले आपण सगळ्यांसंग हसून खेळून राहा मित्रांनो, ही सर्वांना मनापासून विनंती आहे. मित्रांनो, आता बैलगाडा शर्यत मे महिना चालू झाला आहे. थोडा पाऊस पडतोय, थोडं बैलगाडा शर्यत बंद आहे, नाही तर बैलगाडा शर्यत ही करमणूक होती आम्हाला. बैलगाडा शर्यत हा छंद आहे आमचा. मित्रांनो, तुम्ही बैलगाडा शर्यती पाहत जा. मी पाहत असतो, मी प्रत्येक घाटात असतो. मित्रांनो, प्रत्येकाला प्रत्येकाची कामं आहेत, पण आपल्याला थोडा वेळ काढून आपण व्यायाम केला पाहिजे, आपल्या शरीराला जरा थोडं हे दिलं पाहिजे. मित्रांनो, हसून खेळून राहा. मी सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s. मामा तुमच्या जीवावर रील स्टार झालेलो आहे. तुम्ही मला फॉलो केलं इंस्टाला, तुम्ही मला यूट्यूबला सबस्क्राईब केलं 351, मला फेसबुकला मला सर्वांनी प्रेम दिलं. मित्रांनो, मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहेत. मित्रांनो, असंच हसून खेळून आपण जीवन जगूया. आपलं हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या पावन झालेल्या भूमीत जन्मलेला छावा, त्याचं नाव आहे v.v.s. मामा. v.v.s. मामा म्हणजे विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पाहू शकता मित्रांनो, हाच तो v.v.s. मामा पॉईंट. ह्याच पॉईंटला v.v.s. मामा रोज चालायला असतात, जीवनाचा एक आनंद घेतात. हाच तो पुणा नाशिक हायवे आणि हेच ते नाशिक पुणे हायवे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. नमस्ते. मला बघा 50-50 लोक रोज हात करतात, मला माझ्यावर प्रेम करतात. हायवेला जाणारी लोक माझ्यावर प्रेम करतात, मला रोज हात करतात. मला एवढा आनंद वाटतो, एवढा आनंद माझ्या गगनात मावत नाही, एवढा आनंद मला वाटतो मित्रांनो. का तर मी पहाटे 5 वाजता 6 वाजता रोज चालायला असतो, 7-8 वाजेपर्यंत व्यायाम करतो मित्रांनो, मगच घरी जातो. आपलं शरीर आहे, आपल्याला साथ दिली पाहिजे आयुष्यभर. मित्रांनो, हसून खेळून राहा. तुम्हाला तुम्ही मुलांनो भरभरून अभ्यास करा, आईवडिलांची सेवा करा, तुम्ही कलेक्टर व्हा, IPS व्हा, मोठे मोठे अधिकारी व्हा. मित्रांनो, मुलांनो, तुम्हाला एक विनंती आहे कळकळीची, आपल्या आईवडिलांच्या आज्ञेत राहा. आपल्या आईवडील जे सांगेल तेच करा, वागा. आपल्या आईवडिलांचा अपमान होईल असं काही तुम्ही वागू नका मित्रांनो. आपल्या आईवडील आहे, परत हा जन्म नव्हे. आपले आईवडील, मला स्वतःला माझे आईवडील नाही आहेत, मला भाऊ नाही वारलेले आहेत, आईवडील वारलेले आहेत. त्यामुळं आईवडील नसल्यावर काय दुःख होतं, भाऊ नसल्यावर काय दुःख होतं, हे v.v.s. मामाला आत्ता कळायला लागलेलं आहे. मित्रांनो, पाहू शकता v.v.s. मामा, बरोबर. v.v.s. मामा फार दुःखात असतो. विशेष म्हणजे v.v.s. मामाला मित्रांनो, तुम्ही आम्ही म्हणजेच तुम्ही आम्हाला जीव लावला. मी इंस्टाग्रामला सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s. मामा म्हणून झालो. मित्रांनो, असंच प्रेम करीत जा.
किती बोललं तरी कमीच आहे. हा तो v.v.s मामा. मी स्वतः हे हायवेचं काम चालू करत असताना मी हा जो v.v.s मामाची हा पॉईंट आहे, इथं शंकराची पिंड म्हणून एक शिवलिंग तयार केलेलं आहे. तुम्ही कधी आले v.v.s मामा पॉईंटला तर हे आवर्जून पिंड पहा, हे शिवलिंग पहा. हे v.v.s मामाने त्यावेळी त्यांना सांगून हे असं बनवायला लावलेलं आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, ते म्हणले मामा मी म्हणलं राहू द्या, हे आमच्या रानात आहे, आमच्या जमिनीत आहे. मित्रांनो, हे दर्शन मिळतं, मला फार आनंद वाटतो मित्रांनो. सुपर सुपर स्टार v.v.s मामा ह्या पॉईंटला मी झालेलो आहे. मला तुम्ही सबस्क्राईब केलं, मला तुम्ही फॉलो केलं, इंस्टाला केलं, यूट्यूबला केलं, फेसबुकला केलं, मी तुमचा मनापासून आभारी आहे. ही आमची वस्ती आहे. हे इथं धरण आहे, पाणी भरपूर आहे. पहा मित्रांनो, आज जरा वातावरण मे महिन्यातच पाऊस चालू झालेला आहे. निसर्ग फल फुललेला आहे, वातावरण छान आहे. पाहू शकता, हेच ते पानमळा, हेच ती सांडबरवाडी, हेच ते तिन्हेवाडी, हाच तो पुणा नाशिक हायवे. हा मित्रांनो, नाद एक जीवनाचा आनंद पाहायला मिळत नाही मित्रांनो. कशाला आपल्या आपल्या आपण म्हणतो रायगडला जाऊ, आपण म्हणतो महाबळेश्वरला जाऊ, हेच आपलं मायभूमी, हेच आपलं महाबळेश्वर आहे, हेच आपलं आपल्या भूमीत आपल्या लोकांना आपली माहिती द्या, लोकांना माहिती द्या, बाहेरच्या लोकांना माहिती द्या. आपल्या इथं आळंदी आहे, आपल्या इथं माऊली आहेत, आपल्या इथं देव आहे, आपल्या इथं भीमाशंकर आहे, चासकमान धरण आहे मित्रांनो, कलमोडी धरण आहे, आसखेड धरण आहे. मित्रांनो, ही माहिती लोकांना द्या, म्हणजे लोक पर्यटक आपल्या इकडे येतील, आपल्या गावचं नाव मोठं होईल, आपल्या पुणे जिल्ह्याचं नाव मोठं होईल. मित्रांनो, आपल्या गावात, आपल्या जिल्ह्यात हुतात्मा शिवराम हरी राजगुरू, भगतसिंग, सुखदेव असे क्रांतिकारी होऊन गेले मित्रांनो. तुम्ही बी त्यांचा इतिहास लोकांपर्यंत पोचवा, ही v.v.s मामाची कळकळीची विनंती आहे मित्रांनो. आपलं राजगुरुनगर शहर, आपला पुणे जिल्हा आपण कसा मोठा करता येईल हे पहा. मी करत असतो, तुम्ही करा.
वातावरण खूप छान आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे शिवलिंग आहे. मी हे v.v.s मामा पॉईंट म्हणून याला नाव दिलं आहे मित्रांनो. हे एक दुर्मिळ असल्यागत वाटतं. तुम्ही हे पहा, मी पाहत असतो मित्रांनो, याच्यात तुम्हाला आपला चेहरा दिसतो. हे पुणा नाशिक हायवे इथे आहे मित्रांनो, पाहू शकता. फार मित्रमंडळी आहे, फार बरं वाटतं. एक जीवनाचा एक आनंद आहे मित्रांनो, तुम्ही त्या आनंदात सामील व्हा. मी होत असतो. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज जे आपले दैवत आहे. आपण 96 कुळी मराठा आहे हे विसरू नका. आपापल्या भागाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवा. आपापल्या राजगुरुनगर शहरात, पुणे जिल्ह्यात काय काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो, मी रोज नियमाने माझ्या गावचं नाव सांगतो. का सांगतो मित्रांनो? मी त्या गावात राहतो. माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता मित्रांनो, हाच तो v.v.s मामा पॉईंट आहे. ह्या इथे मी राहिला आहे, त्यामुळं मी माझ्या गावची माहिती सर्वांना देत असतो. तुम्ही मित्रांनो आवर्जून माहिती द्या. आपलं गाव, आपल्या शहराची, आपल्या तालुक्याची माहिती लोकांना देत जा, लोकांपर्यंत पोहोचवा मित्रांनो, फार आनंद वाटतो. हाच पुणा नाशिक हायवे आहे. पहा मित्रांनो, पहाटे 4ला, 5ला, 6 वाजता, 7 वाजेपर्यंत व्यायाम करा, मग आपापली कामं करा मित्रांनो. फार आनंद.
रस्त्याने हळूहळू चाला, हळूहळू प्रवास करा मित्रांनो, लई घाई करू नका. आपलं गाव आहे, आपला तालुका आहे. पाऊस पडत आहे, पावसाच्या वातावरणात आपापली काळजी घ्या. सर्वजण मामा VVS मामा VVS मामा करतात, फार आनंद वाटतो. असंच मित्रांनो, आपापल्या गावची नक्की माहिती द्या. मुलांनो, भरपूर शाळा शिका, भरपूर. मी शिकलेलो नाही अजिबात, मला इंग्लिश वाचता येत नाही, माझं शिक्षण कमी झालेलं आहे, मी शिकलो नाही. आमचे आईवडील म्हणायचे बाळा शिक बाळा शिक, त्यावेळी मी शिकलो नाही. मला तालमीची आवड होती, मला व्यायामाची आवड होती, म्हणून वडील म्हणले तुला जी आवड आहे ते कर मी बाळा, पण तू शिक. मला कमीत कमी 10वी 12वी शिकाय पाहिजे होतं. मला जर इंग्लिश वाचता येत असतं तर मी फार खुश झालो असतो. मला इंग्लिश वाचता येत नसल्यामुळं माझा मराठी वाचता येते. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही भरपूर शाळा शिका. मुलांनो, तुम्हाला कळकळीची VVS मामाची विनंती आहे, तुम्ही लई शाळा शिकला, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करा. मित्रांनो, शाळा किंवा कॉलेज शिकल्याने तुम्हाला कुठेही सरकारी नोकरी लागेल. सरकारी नोकरी लागले म्हणजे तुम्ही तुमच्या पायावर उभे राहिल्यागत होईल. मित्रांनो, भरपूर शाळा शिका ही विनंती आहे VVS मामाची. आईवडिलांचं नाव मोठं करा. आपल्या गुरुजनांचा आदर करा, आपल्या शिक्षकांचा आदर करा. घरातून निघताना आपल्या आईवडिलांच्या पाया पडत जा, आपल्या कुलदैवताच्या पाया पडत जा, ही विनंती आहे. मराठी माणूस आहे, तुम्हाला राग येऊन नका देऊ मित्रांनो. मी VVS मामा तुमचा आहे, तुम्ही माझे आहे. आज तो VVS मामा पॉईंट आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. परत एकदा VVS मामाला इंस्टाला फॉलो करा. आपला मराठी माणूस आहे मित्रांनो. माझे 25 ते 30 अकाउंट फेक उघडले आहे VVS मामा इंस्टाला म्हणून. माझं एकच अकाउंट आहे आणि ते अकाउंट म्हणजे 60,000चा पल्ला पार केलेला आहे मित्रांनो. तुमच्या जीवावर मी मोठा झालेलो आहे मित्रांनो. असंच प्रेम करा. VVS मामा 351 यूट्यूबला सबस्क्राईब करा. माझं यूट्यूबसुद्धा चॅनल आहे मित्रांनो. ही VVS मामा यूट्यूबला टाकणार आहे मित्रांनो, तुम्ही आवर्जून पहा. हे आमचं पानमळा सांडभोरवाडी तिन्हेवाडी राजगुरुनगर खेड पुणे जनजन स्थळ असू, थिगळ स्थळ असू मित्रांनो, पहा. जनजन स्थळ म्हणून हे नावारूपाला आलेलं आहे मित्रांनो. डोंगरामध्ये गाव आहे, हेच ते आमचं सटवाजी मंदिर आहे मित्रांनो, ते सुद्धा तुम्ही पहा. तिकडे गुळानी आहे, सटवाजी बाबा आहे, वाघोबा आहे आमचा. तुम्ही आवर्जून मित्रांनो या पट्ट्यात आले तर आवर्जून दर्शन घ्या. धन्यवाद.
आमचे आजोबा कैलासवासी बाबुराव गेनू सांडभोर, आमचे वडील विठ्ठल बाबुराव सांडभोर हबप होते, पूर्व विभाग अध्यक्ष होते ते. हबप विठ्ठलराव बाबुराव सांडभोर ते हबप होते, पूर्व विभाग अध्यक्ष होते. आणि मित्रांनो, त्यांनी आमच्यासाठी भरभरून असं नावारूपाला आणलं आम्हाला त्यांनी. आमचा मार्केटला गाळा आहे विठ्ठल बाबुराव सांडभोर. आणि आमच्या राजगुरुनगरला सुद्धा भरपूर असे भाजीपाल्याचे आडतदार आमचे शिवाजी विठ्ठल सांडभोर असतील, आमचे बाळासाहेब विठ्ठल सांडभोर असतील. आम्ही तिघं भाऊ एक बहीण आहे मित्रांनो. असा आमचा हसून खेळून राहणारा परिवार आहे. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या पावन झालेल्या भूमीत जन्मलेला छावा, त्याचं नाव आहे मित्रांनो v.v.s मामा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. परत एकदा शेवटचं सांगतो, भरभरून शाळा शिका विद्यार्थ्यांनो, मुलांनो, माता बहिणींना माझा नमस्कार. सर्वांना आई माता बहिणी ह्या समान समजून सगळ्यांच्या दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या, पाया पडा त्यांच्या, आपले गुरुजनांच्या पाया पडा. भरभरून मुलांनो शाळा शिका, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करा. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, भरभरून आपले आईवडील कष्ट करतात, त्यामुळं तुम्ही भरभरून शिका. धन्यवाद.